शेवगाव शहरातील सलून व्यावसायिक पांडुरंग रामभाऊ शिंदे, वयवर्ष पन्नास, यांनी नेवासा रस्त्यावरील जोहरापूर येथील ढोरा नदीमध्ये आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. शुक्रवारी दुपारी त्यांचा मृतदेह पाण्यामध्ये तरंगताना आढळून आला. बुधवारपासून ते बेपत्ता होते. त्यांच्या टपरीचे अतिक्रमण हटवल्यानं त्यांनी आत्महत्या केल्याची शक्यता व्यक्त होत आहे. याबाबत शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. शहरातल्या विद्यानगर भागामध्ये शिंदे कुटुंबासह ते राहत होते. नेवासा रस्त्यावरील बसस्थानकासमोर छोट्या टपरीमध्ये त्यांचा सलूनचा व्यवसाय होता. मागील आठवड्यात अतिक्रमणामध्ये त्यांची टपरी काढण्यात आल्यानं ते हताश झाले होते. रोजीरोटीच हिरावून गेल्यानं ते बुधवारपासून घरातून निघून गेल्याची चर्चा आहे. शुक्रवारी नेवासा रस्त्यावरील जोहरापूर पुलाजवळ ढोरा नदीमध्ये त्यांचा मृतदेह पाण्यामध्ये तरंगताना आढळून आला. याबाबतची खबर पोलीस ठाण्यामध्ये नागरिकांनी दिल्यानंतर मृतदेह बाहेर काढण्यात आला. या घटनेनं व्यावसायिकांमध्ये संताप निर्माण झाला असून अतिक्रमण जमीनदोस्त केल्यानं अनेक व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ आल्यानं अतिक्रमणाचा हा पहिला बळी ठरल्याची चर्चा घडत आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.